नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नवीन नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कालच्या भागात आपण बघितलं होतं की प्रिया जेलमधनं डायरेक्ट पोहोचली सुभेदारांच्या घरी आणि सुभेदारांच्या घरात तिचे जे स्वागत झालं ते आपण काल बघितलंच आणि आज आपण बघू त्यापुढे काय घडलं ते. पण आजच्या भागाची सुरुवात करतो मी एक मजेदार सीनने, कारण तो सीन मला खूपच मजेदार वाटला, कारण त्यात महिपत आणि नागराज होते. म्हणजे होतं काय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रियाने महिपतला वेड्यात काढून स्वतःची जेलमधून सुटका करून घेतली. त्यामुळे महिपत भयंकर चिडला असतो, पण ते पण स्वतःवर. तो काय करतो, घरी आल्यानंतर स्वतःचा फोटो असतो फ्रेम, तो फोडतो आणि म्हणतो की ह्या फोटोतला जो माणूस आहे तो जगातला सगळ्यात महामूर्ख माणूस आहे. कालच्या पोरीने त्याला वेड्यात काढलं. ती देशमुख बाई म्हणत होती, ती बरोबर बोलत होती. ती म्हणत होती ही प्रिया एकदम शहाणी आहे, चॅप्टर पोरगी, याच्यापासून जपून राहायला पाहिजे. आणि ते खरं ठरलं. पण मी हिला भोगायला लावेल असं मात्र महिपत म्हणतो. लगेच महिपतचा माणूस म्हणतो, साहेब तुम्ही सांगा, मी आता तिचं काम करतो. नागराज म्हणतो, अरे बाबा थांब, तुझा साहेब आणि तू सारखे घोड्या असतात, म्हणून तर साहेबांकडे चूक घडली ना, त्या पोरीने वेड्यात काढलं. तो मात्र महिपतला म्हणतो, महिपत विसरू नको, तिच्याकडे आपला व्हिडिओ आहे, तो तिला आपण जर काही केलं तर तो व्हिडिओ व्हायरल होऊन जाईल आणि आपल्याला महागात पडेल. मात्र महिपत म्हणतो, मी कुठं म्हटलं तिला मारायचं, मी फक्त म्हटलं तिला खूप यातना भोगावं लागतील आणि यातना ह्या जिवंतपणेच भोगाव्या लागतात. जशी तिने माझी दुखरी नस ओळखली ना, तशी तिची पण काही दुखरी नस असणारच आहे. मी ती दाबील आणि तिने म्हटलंच पाहिजे, महिपत सर, महिपत सर, मला माफ करा, मला माफ करा, मला माफ करा. असं ते दोघं स्वप्न रंगवत हसत असतात. दुसरीकडे मात्र रविराज पेपर वाचत असतो, ते बाजूला प्रतिमा बसली असते. रविराजच्या फोनवर त्याच्या सहकारी वकिलाचा फोन येतो आणि तो डायरेक्ट अभिनंदन करतो. रविराजला काही क्षण काहीच कळत नाही की हा आपलं अभिनंदन का करतोय तो. तो म्हणतो अभिनंदन कशाबद्दल? मग त्याला कळतं समोरच्या वकिलाकडनं की तुमची मुलगी म्हणजे तन्वी ही जेलमधून बाहेर पडली. रविराजला शॉकच बसतो. तो म्हणतो कसं काय? तो म्हणतो ते माहीत नाही मला. म्हणजे त्याला कळतं की जेलमधून प्रिया बाहेर पडली आहे. मग मात्र रविराजला डायरेक्ट ठण ठणकावून सांगतो की त्या मुलीशी आमचा काही संबंध नाही, तिच्याशी असलेले सगळे नातेसंबंध मी तोडून टाकलेत, आणि फोन कट करतो. मग मात्र प्रतिमा काही कळत नाही, ती म्हणते काय झालं तन्वीसोबत? मग रविराज तिला सांगतो की ती जेलमधनं बाहेर पडली, तिला जेलनी जेलमधून सुटका भेटली. प्रतिमाला आश्चर्य वाटतं, ती म्हणते पण तिला सात वर्षांची शिक्षा झाली होती ना, मग हे कसं शक्य आहे? रविराज म्हणतो काही कायदे असतात, कायद्यांचा पळवाटा असतात, त्याचा कुठेतरी वापर तिच्या वकिलाने केला असेल, पण मला काय केलं त्या वकिलाने ते पण जाणून घ्यायची इच्छा नाही आहे, मला ते तोंडही बघायची इच्छा नाही आहे. मात्र प्रतिमा म्हणते तसं मला पण इच्छा आहे की ती तोंडे बघायची, पण ती आपली मुलगी आहे हे आपण विसरून चालता कामा नये. उद्या जर ती आपल्यासमोर आली तर आपल्याला तिचं तोंड बघावं लागेल आणि उद्या तिच्यासोबत काय करायचं, कसं वागायचं ते तुम्ही ठरवा.
आणि मित्रांनो, सुभेदारांच्या घरी आपण काल बघितलं की सुभेदारांनी तिची पार लायकी काढली प्रियाची आणि आज सायली पुन्हा तुला ठणकून सांगते तुला आमच्या घरात एंट्री नाही असं म्हणत तिचा हात धरते आणि बाहेर ढकलते. आणि मग तिथं पुन्हा तिला प्रियाचं नाटक सुरू होतं. ती पुन्हा आई बाबा अस्मिता असं करत असते, मला प्लीज घरात येऊ द्या, माझं हक्काचं घर आहे, हक्काची माणसं आहेत. अश्विन तर तिला म्हणतो, अगं बाबा तुला मी कालच म्हटलं होतं आपण दुसरीकडे कुठेतरी निघून जाऊ, पण तू माझं ऐकलं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की प्रिया ह्या घरात काय येत असेल? मी तुम्हाला सांगतो बघा, तुम्हाला ते पटलं तर लाईक आणि शेअर जरूर करा. तिला काय असतं, तिला माहिती आहे की सायली नेहमी स्वयंपाक करते, इथे फक्त कल्पनेच्या पुढे करायचं, थोडं गोडं बोलायचं आणि आरामात बसून खायचं. म्हणजे तिला काम चुकारपणा करून आळस करून आरामात बसून खायचं असतं, म्हणून ती ह्या घरामध्ये एंट्री करायचा प्रयत्न करत असते. मात्र तरी म्हणजे जेव्हा जेव्हा तिला अशी म्हणतो की आपण तुला काल म्हटलं होतं मी आपण बाहेर कुठेतरी जाऊ, पण मात्र ती म्हणते नाही नाही, मी ना म्हणजे लहानपणापासून आईवडिलांशिवाय राहिली आहे, माझे आईवडील मला नंतर भेटले पण पण माझ्या वडिलांनी माझ्याशी नातं तोडून टाकलं, त्यांनी मला जेलमधून बाहेर पण नाही काढलं किंवा प्रयत्न पण नाही केले, पण तू प्रयत्न केले, मग तुझे आईवडील किंवा तुझे घरचे माझ्या घरचे नाही का, म्हणून मला वाटतं त्यांच्यासोबत राहावं, या घरामध्ये एंट्री घ्यावी आणि हे माझं हक्काचं घर आहे. मात्र घरचे म्हणजे सुभेदार सगळे तिला नकारच देतात. अस्मिता म्हणते जा ना बाई, तुझी नाटकं भरपूर झाली. कल्पना पण म्हणते इथून निघून जा, आम्हाला तुझी तोंडही बघायची नाही आहे. प्रतापही म्हणतो की अश्विन तू घरात आहे, हिला जाऊ दे. मात्र इतका चिडलो असतो अश्विन, तो म्हणतो की तुम्ही काय मेंदू गहाण ठेवला का, असं म्हटल्यानंतर मात्र कल्पना जी जाम चिडते, सनकन कानाखाली मारते आणि तू कुणाशी बोलतो काय बोलतो कळतं का तुला. मग मात्र अश्विन जरा ओशाळतो आणि शांत बसतो. मग मात्र ही प्रिया पण नाटक करायला लागते की मला ह्या घरात यायचं होतं असं असं म्हणत करत करत ती बेशुद्ध पडायचं नाटक करताय. आणि मग अश्विन घाबरतो, तो म्हणतो मामा अस्मिता कोणीतरी पाणी आणून द्या, कोणीच पाणी आणून देत नाही. तो बिचारा ते कारंजातलं पाणी घेतो आणि तिच्या तोंडावर मारतो आणि तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ॲक्च्युअली शुद्धीवरच असते ती, पण ती शुद्धीवर येते. तरी पण सायली म्हणते अश्विन भाऊजी हिचे नाटक आहेत ही. मात्र अश्विनला माहिती आहे सायली किती राग येतो. तो म्हणतो सायली शांत बस, ही मेरी तुला जास्त आणून देईल सगळ्यात जास्त. मग काय अर्जुन पुढे येतो, तो म्हणतो ना माझ्या बायकोची नीट बोलायचं. मग अश्विन म्हणतो नाही, आता माझ्या बायकोला तिचं हक्काचं घर भेटलंच पाहिजे आणि कोण अडतं ते बघतो मी. मात्र अर्जुन पुढे उभा असतो, तो म्हणतो अश्विन हिला घरामध्ये जागा नाही, हिला घरातून जायला सांग. मात्र अश्विन म्हणतो तुला काय करायचंय, तुझ्या बायकोच्या तुझ्या बायकोच्या सल्ल्याप्रमाणे सगळे वागतात, हे पुरेसं नाही का, मी इथून हटणार नाही आणि दादा तू बाजूला हो, माझ्याकडनं काही चुकीचं घडण्याआधी तू बाजूला हो, नाही तर माझा हात उठेल. मग काय तू सायलीमध्ये बोलते अश्विन भाऊजी शांत बसा, तुम्हाला कळत नाहीये. असं अस्मिता तिकडनं बोलते की अश्विन अरे शांत बस, मी तुला सगळं सांगते ही मुलगी कशी आहे आणि काय काय कारनामे केले हिने. मग प्रिया थोडी घाबरते. मात्र अश्विन कोणाचं काय ऐकायचं तयार असतो, मी घरात येणार म्हणजे येणार. मात्र कल्पना म्हणते तू कसा येतो ते बघते मी. मग काय मित्रांनो, लगेच अश्विन राग काढतो सायलीवर की सायली, तुझे तू ना हे सगळ्यांना तुझ्या बाजू वळवलंय आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे सगळे वागतात, तुला तुला हेच पाहिजे होतं ना. मग अर्जुन म्हणतो माझ्या बायकोशी नीट बोलायचं, आणि तो म्हणतो नाही बोलणार, जा काय करायचं कर. मग अर्जुन असा हात उगारतो, मात्र सायली आणि सगळे थांबव त्याला थांबवतात. मग पुन्हा अश्विन म्हणतो बास सायली, तुला हेच पाहिजे होतं ना, आमची भांडणं व्हावी, बघ आमची भांडणं होत आहे आणि तुला हेच पाहिजे ना. मग काय मित्रांनो, सगळं त्यांचं चालू असतं असं. मात्र कल्पना म्हणते अश्विन आता बस झालं, तुला मी लास्ट सांगते, तू घरात ये, हिला घरात एंट्री नाही. मग मात्र सायलीच पुढेच म्हणते प्रिया चल निघ, बस झालं तुझा तमाशा. आणि मित्रांनो तिचा हात धरत ती जसं मागे सायलीला काढलंच घराबाहेर, अगदी त्याचप्रमाणे बाहेर काढत ढकलून देते आणि गेट बंद करत म्हणते तुला कायद्याने सुटका केली असेल, मात्र मी तुला माझ्या घरात याची परवानगी देत नाही. आणि प्रियाचा इथे चेहरा लाल लाल बुंद झाला असतो, तिला सायलीचा प्रचंड राग आला असतो, मात्र ती काहीच करू शकत नाही. मग मात्र घरामध्ये सगळे सुभेदार बसले असतात. कल्पना म्हणजे अस्मिताला सगळ्यांची माफी मागते, विशेषतः सायलीची माफी मागते की मी प्रियाच्या बोलण्यामध्ये येऊन तुझ्याशी खूप वाईट वागले. मात्र कल्पना म्हणते अगं तूच काय, मी पण तसंच या बोलण्यात येऊन ना फारच वाईट वागले, पण तू वाईट म्हणून घेऊ नको, ती मुलगी आहे तशी. आणि कल्पना इथे असं बोलून जाते, ती म्हणते आधी ना असं वाटायचं की तन्वी लवकर भेटावी, आपण तिला शोधण्यासाठी बरेच प्रयत्न केले, पण आता मला असं वाटतं की तन्वी भेटलीच नसती ना खूप चांगलं झालं असतं. ती म्हणते हो मी असं बोलते, हा विचार खूप आधी माझ्या मनात आला होता, कारण बघ ना तिच्या आईवरच खुश नाही आहेत. जी मुलगी स्वतःच्या आईची काळजी घेत नाही, तिच्या शरीर म्हणजे आरोग्याची हेळसांड करते, ती आपल्याला म्हणजे तिच्या सासरच्यांना सासरच्यांना वीज द्यायला पण कमी करणार नाही, असं म्हणत तिची भावना ती व्यक्त करताय. आणि मित्रांनो इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.